सततच्या खंडित वीज पुरवठ्यामुळे गणेश मूर्तिकार हैराण, दोन महिने सहकार्य करा, गणेश मूर्तिकारांचे एमएसईबीला निवेदन. पेण हे गणपती मूर्तीचे माहेरघर असल्यामुळे येथून गणेश मूर्ती बाहेरगावी आणि बाहेरच्या देशात जातात. सतत वीज पुरवठा अनेक तास खंडित होत असल्याने सर्व श्री गणेश मूर्ती कारखानदारांचे कामकाज बंद राहून खूप मोठे नुकसान होत आहे. यासाठी श्री गणेश मूर्तिकार आणि व्यावसायिक कल्याणकारी मंडळातर्फे पेण एमएसईबीला निवेदन देण्यात आले आहे. पेण शहरात मोठ्या प्रमाणात गणपती कारखानदार व्यावसायिक आहेत. सदरच्या व्यवसायावरच कारखानदारांचा आणि कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. यंदा गणेशोत्सवाची तारीख सात सप्टेंबर आहे. त्यामुळे जुलै आणि ऑगस्ट हे दोन महिने कामाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. या दोन महिन्यात संपूर्ण वर्षाचा व्यवसाय अवलंबून असतो. परंतु सततच्या खंडित वीज पुरवठ्यामुळे गणेश मूर्तिकार हैराण झाले असून सर्व गणेश मूर्तिकार कारखानदारांनी एम एस ई बी मधील धनंजय पाटील आणि सिद्धार्थ खोब्रागडे यांना निवेदन दिले आहे. Bite Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.